मविआच्या जागा वाटपावर शिक्कामोर्तब झालाय का हा प्रश्न आता पडतोय, कारण मविआचा वंचितला सोडून बावीस सोळा दहाचा फॉर्म्युला जवळपास निश्चित झालाय. वंचितला सोबत घेतल्यास वीस पंधरा नऊचा फॉर्म्युला हा निश्चित मानला जातोय. ठाकरे गटाला वीस, Congress पक्षाला पंधरा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला नऊ, वंचित बहुजन आघाडीला चार जागा असणार आहेत. वंचित बहुजन आघाडीला Shiv sena गटाच्या कोट्यातून दोन, Congress पक्षाच्या कोट्यातून एक आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कोट्यातून एक जागा देण्यावर पक्षांची तयारी आहे. वंचित बहुजन आघाडीच्या भूमिकेकडे लक्ष आहे. आणखी माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी वेदांत नेपकडून. वेदांत,
सौरभ, ज्या प्रकारे आपण बघितलं मागील दोन दिवसांपासून सतत बैठका महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांच्या सुरू होत्या आणि यामध्ये जवळपास आता महाविकास आघाडीच्या जागा वाटपांवर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. आता यामध्ये वंचित बहुजन आघाडी जो आता यादी जी तयार करण्यात आलेली आहे त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीला सध्या तरी स्थान नसलं तरी वंचित बहुजन आघाडीसाठी प्लॅन बी हा महाविकास आघाडीचा तयार आहे. महाविकास आघाडीचा वंचितला सोडून जर आपण फॉर्म्युला बघितला तर बावीस सोळा दहा यामध्ये बावीस जागा शिवसेना ठाकरे गट, सोळा जागा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि दहा जागा या Congress पक्षाला मिळणार आहेत. आणि जर महाविकास आघाडीने वंचित बहुजन आघाडीला सोबत घेतलं तर हा फॉर्म्युला वीस पंधरा नऊ चार असा होतो. म्हणजे चार जागा ज्या आहेत त्या वंचित बहुजन आघाडीला मिळू शकतात. आता या चार जागा यामध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या कोट्यातनं दोन जागा, राष्ट्रवादी Congress च्या कोट्यातनं एक आणि Congress च्या कोट्यातनं एक अशा चार जागा या वंचित बहुजन आघाडीला देण्यात आल्या आहेत. आणि तशा प्रकारचा प्रस्ताव प्रकाश आंबेडकर यांना पाठवण्यात आलेला आहे. आणि या व्यतिरिक्त वंचित बहुजन आघाडीला सध्या तरी कुठलीही जागा सोडली नसल्याचं सूत्रांनी सांगितलेलं आहे. आता यामध्ये प्रामुख्यानं जी अडचण होती ती काही जागांवर होती आणि त्या जागांचा तिढा सुद्धा सुटलेला आपल्याला पाहायला मिळतो. यामध्ये सांगलीची जी जागा होती ती सांगलीची जागा शिवसेना ठाकरे गटाकडे आलेली आहे, तर कोल्हापूरची जागा ही Congress कडे आलेली आहे. याशिवाय रामटेकची जागा होती, रामटेकची जागा सुद्धा आपण बघतोय जी यादी आहे यामध्ये Congress ला रामटेकची जागा गेलेली आहे. शिवाय महत्वाचं म्हणजे माढाची जी जागा आहे ती रासप पक्षासाठी सध्या तरी राष्ट्रवादी Congress च्या कोट्यातनं सोडलेली आहे. तर हातकणंगलेची जी जागा आहे ती स्वाभिमानी पक्षासाठी सोडलेली आहे, ज्यांना स्वाभिमानी संघटनेला बाहेरून पाठिंबा महाविकास आघाडी देईल तशा प्रकारचा प्रस्ताव राजू शेट्टींनी महाविकास आघाडीला दिला आहे. त्यामुळे जवळपास हे जागा निश्चित झालेल्या आहेत. जर आपण शिवसेना ठाकरे गटाची जर लिस्ट बघितली तर यामध्ये बावीस जागामध्ये जळगाव, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, शिर्डी, नाशिक, ठाणे, कल्याण, पालघर आणि मुंबईच्या पाच जागा. आतापर्यंत आपण बघत होतो चार दोन ची एकूण चर्चा सुरू होती. मात्र पाच जागा या मुंबईच्या शिवसेना ठाकरे गटाकडे गेल्या आहेत, ज्यामध्ये मुंबई उत्तर पूर्व असेल, मुंबई दक्षिण, मुंबई दक्षिण मध्य, मुंबई उत्तर पश्चिम, उत्तर मुंबई आणि त्यानंतर कोकणातल्या जर जागा बघितल्या तर रत्नागिरी, रायगड, सांगली, मावळ या जागा सुद्धा शिवसेना ठाकरे गटाकडे गेलेल्या आहेत. त्यामुळे संपूर्ण आपण जर लिस्ट बघितली तर आता हे शिक्कामोर्तब झालेलं आहे आणि आज आणि उद्यामध्ये कदाचित या जागा वाटपाचा जो अंतिम निर्णय आहे, जो शिक्कामोर्तब झालेल्या जागांचा निर्णय आहे तो महाविकास आघाडीकडून घेतला जाईल. सौरभ.
ठीक आहे वेदांत, धन्यवाद या माहितीबद्दल. तर संभाव्य जागा आता आपण स्क्रीनवर बघतोय. राष्ट्रवादीच्या या संभाव्य दहा जागा आहेत. वंचितला सोबत घेतल्यास महाविकास आघाडीचा वीस पंधरा चार हा फॉर्म्युला असू शकतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.